MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
कळंब तहसील कार्यालयावर विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांचा निघाला मोर्चा. कळंब तालुक्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात दिनांक 9 जानेवारी 2024 मंगळवार रोजी विशाल मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कळंब तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. सदर मोर्चाचे नेतृत्व यवतमाळ तालुका अध्यक्ष अनिता कुलकर्णी, उपाध्यक्ष लीला काळे, दारव्हा तालुका अध्यक्ष माया पवार व कळंब तालुका अध्यक्ष चंद्रकला बर्डे यांनी केले. बाल विकास प्रकल्प कार्यालय कळंब येथून सदर मोर्चाला सुरुवात करण्यात आली. कळंब शहरातून मार्गक्रमण करत माननीय तहसीलदार साहेब यांना आपल्या मागण्यांचे निवेदन देऊन बालविकास प्रकल्प कार्यालय येथे मोर्चाचे विसर्जन करण्यात आले व यानंतर सदर कार्यक्रमाचे सभेमध्ये रूपांतरण झाले. राज्यातील अंगणवाडी कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्यासाठी 4 डिसेंबरपासूनच राज्यव्यापी बेमुदत संप त्यांनी पुकारलेला आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दिवसभर काम करून देखील अनेक व्यवसायाच्या किमान वेतनापेक्षाही अत्यंत तुटपुंज मानधन मिळत आहे. फेब्रुवारी 2023मध्ये शासनाने मानधनात वाढ केली, मात्र ती अत्यंत कमी होती. सध्या महागाईमध्ये अत्यंत तुटपुंज मानधनात काम करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जगणे कठीण होत असल्याने त्यावेळी हे पाऊल उचलण्याची वेळ आली, असे त्यांनी सांगितले. दरम्यान या निवेदनात मागण्या मांडण्यात आल्या आहेत. या अंगणवाडी सेविकांना दरमहा 26,000 आणि मदतनीसांना 22,000 रुपये मिळणे आवश्यक आहे. ही वाढ यावर्षी डिसेंबरपासून करावी. तसेच माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्याप्रमाणे अंगणवाडी कर्मचारी पेमेंट ऑफ ग्रॅज्युएटी ॲक्टनुसार ग्रॅज्युएटी मिळण्यास पात्र असल्याचा निवाडा केला आहे, याची अंमलबजावणी करावी. तसेच सरकारच्या आश्वासनानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना त्यांच्या मानधनाच्या अर्ध्या मानधनाएवढी दरमहा पेन्शन देण्यात यावी. शिवाय 2009 तसेच 2017 या वर्षातील पूरक पोषण आहाराचा प्रति लाभार्थी प्रतिदिन अनुक्रमे 4 आणि 8 असा केला आहे. मात्र हे दर कमी असल्याने त्यातून बालक, स्तनदा माता, गर्भवतीने पोषण आहार मिळणे कठीण झाले. त्यामुळे जीवनावश्यक खाद्यपदार्थांचे भाव वाढल्याने पूरक पोषण आहाराचे दर तिपटीने वाढवून द्यावेत, अशी मागणी यात करण्यात आली आहे. यंदा ऑक्टोबर महिन्यापर्यंत नवीन मोबाईल देण्याचे माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले असताना देखील अद्याप तसे झाले नाही. काही काळापासून दुर्गम ते अतिदुर्गम प्रकल्पात काम करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्त्याची रक्कम मिळालेली नाही. तसेच बहुतांश अंगणवाडी कर्मचाऱ्यांना अजूनही सेवानिवृत्तीचे लाभ मिळाले नाहीत. तसेच शासन निर्णयानुसार 10 वर्षाचा सेवा, 55 वर्षाची वयोमर्यादा व SSC pass असलेल्या अंगणवाडी सेविकांना मुख्य सेविकेच्या पदाकरिता पात्र ठरवण्यात आली होती. मात्र 2022 यात महिला व बाल विकास विभागाने नवीन अधिसूचनेनुसार 45 वय व पदवीधर नियम तयार केल्यामुळे वर्षानुवर्ष सेविकेमधून मुख्य सेविकेच्या पदावर पात्र असलेल्या अंगणवाडी सेविका मुख्य सेविका पदाकरिता अपात्र ठरणार आहे. त्यामुळे शासन 2 जानेवारी 2002च्या शासन निर्णयानुसार सेविकेमधून मुख्य सेविकांचे भरती करण्यात यावी व 2022 सालची सूचना रद्द करण्यात यावी, अशा मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आलेल्या आहेत. MAREGAON WARTA, Javed Shaikh, Kalamb.
सह्या नाही घ्यायच्या, नुसतं नावं लिहायचं. इथे पेपरला द्यायला नावं लिहायचं. तर कोणाकोणाचे नाव आहे ते सांगतो आता.
इथं नाव लिहायचे आणि देऊन टाकायचे.